किती झाले नमस्कार हा एक्स सरपंच कोरगाव पंचायतीचं सगळ्यात पहिली देवी भगवती कडे नमन मागता की आमची कागळ आईक म्हणता हां एफ आय आर आम्ही केल्लीच असा की मेन म्हणजे कशा आयज दोन वर्सां झाली आमकां ह एक कीड कशी लागली गावां आणि समाजाक एक्युस्ट हाता जाऊन जाल्लो असा तो राहुल उल्हास भगत म्हणून सांगपाक म्हणजे कसे आहे की जै आमचे कमिडी सगळ्यांचे त्यांनी केसी घातलेली असतात आणि आज एक असे झाले की सकाळी एक आमचे इंस्पेक्शन आशिले अमीर कपूर नाईक का काकावे त्यांचे इंस्पेक्शन आशिले थं ते इंस्पेक्शन त्यांनी कंप्लेंट ताणीच घातलेली आणि आधी इंस्पेक्शन दौलेलं तर त्या थंय तो तो त्याचा फादर उल्हास भगत आयिल्लो थं त्यांची बाचा बाती किती झाले आणि त्याच्या उपर आम्ही त्यांचे त्यांनी हा पोलिसांनी कंप्लेंट केली ते कंप्लेनं के आम्ही हंगासले पोलीस स्टेशन आले आणि बाच्याबीचा रिपोर्ट दिला की त्यांनी आमची ते कंप्लेन केली की ते मारलो म्हणून आम्ही आशिले पंचायती आशिले आमचे मारूक कोणाक ना पण बाचा बची झाली असे आम्ही पेपर ते आयताले ते घरचे मेजरमेंट सगळे घेताले पण त्याच्यामुळे ते नाही असेल आणि आमचे बाबा केन सांगले तुमचा सांग मेले किती दाखयता हे स्वतः त्याने उद्गारलेले आहे सांग मेले दाखायचा म्हणजे पाचांग सुमार आणि आमचे काका जे जिल असा नदीम नाईक त्याचे पाचांग सुमार त्याला गार्डियन धरलो आणि बरोबर त्याला त्यांनी मारलो त्याचं आमच्याकडे व्हिडिओ सुद्धा असा व्हिडिओ क्लिप सुद्धा असा तिथून त्याला सारखं दुसऱ्या त्याला मारता तो ते झाल्या उपरांत आम्ही ती कंप्लेंट देऊपासाठी परत पोलीस स्टेशनाचे राहिले झाल्या आम्ही सगळे राहिले गावातले सगळे लोक असतात ते तर पळता झाल्या तिने आमचा आणि एक भाव असा त्याच काका जो सकाळी जो सिस्पेक्शन झाले तो काका जो जील असा त्याच्यात कंप्लेन केली त्याच्या घराकडे गेलो आणि तेका मारपाक गेलो सिंग तेका मारपाक गेलो ते गेलो एकटं ना धा बारा गुंडे घेऊन तेका मारूंक गेलो त्याच्या हांडी मध्ये दाणे आशिल्ले आता खेळ खचे लोक बरोबर आले आमच्या गावातले तो बरोबर नशिल्ले आणि असो तेका इंजर्ड केला की त्यालांक पळला असले पिढियान ते चलवून जे का बोलाव जायना इतली तिची जा हालत बेदम ते मारला आणि तसं जो जीवन सुद्धा हेल्थी असा तरी पण त्या मनशा कसो मारला ते तुम्ही पळला असलेलं पण ही आणि त्याला धमकी दिला कोणाक सोडचं ना सगळ्यांना मारतो म्हणून हे गुंड भायले की आमचे आमचे जे आमची भाभी असा त्यांनी पहिले पण ते एकही ओळखीचं ना फक्त दोग तीग जण आशिल्ले तो राहुल भगत रोहित असिल्लो आणि दोग तीग जण आशिल्ले थिंगच पण ते हा निखील भगत सुद्धा असिल्लो हे कारण म्हणजे गुंड गुंडा येऊ मारामार जाऊ कारणांचा प्रॉब्लेम असतो आता सांगितले की तो, तो कमिनल कर का म्हणतात आता हा सेकंड टर्म जिंकून आला तो अब्दुल जिथता कसं आता अब्दुलाचे काहीतरी प्रॉब्लेम करता त्याच्या खातून माझे हे करता दिसून येतात आजू आता ह्याच्या पहिली एक कंप्लेंट ना सगळे डिपार्टमेंटाचे सगळे जे कंप्लेंनी घातलेले असा आज त्यांनी ही हरकत केल्या की कोणच करू शकला इतकी लाजीवणी त्यांनी आज हरकत करू लागले भावक मारल्या बाची तोंडानं हे ओके असले आज मारा म्हणजे अरे इन शॉर्ट तो आता हाफ मर्डर कसं असा बरे नाही ना हे मार तू तोंडात किती तर उलय तोंडात तुझं किती तु कर पण मारा हे माझ्या हिशोबाने बरोबर नाही पण ह्याच्या पहिले किती झाले किती पहिले काय ना हेच कंप्लेंटच घालता लो ह्याच्यावर कंप्लेंट त्याच्यावर कंप्लेंट माका फक्त इथल्या आमकोणाकडे मेसेज झाले कंप्लेंट घातले मेसेज झाला की त्या का दी दि फाटी घेता हेच चालू असतात त्याची आता तुमची डिमांड किती आता डिमांड अशी आता बाकी आमचे सगळे गाव असतात सगळे गाव असतात आमचे गाव असतात ते आज आज असे दिसतात की आम्ही आमच्या कोणाडी गावात आम्ही सेफ ना खरी तरी आमका भय दिसपाक लागलो की आमचे भुरगे असा आमचे बाकीचे रहदारी रह, रस्त्यावर वयता कोणाक आनी असे मारू शकता तो ते गुंडा त्याच्या घरात बसलेले असतात आणि त्याच्या खातीर त्याच्या काही मागणी आम्ही एकच करता की हे देव सगळे देवाकडे करता आणि पोलीस डिपार्टमेंट करता की त्याला हाडून हांगा विचार पाहतो आणि त्याला किते तरी त्याच सोक्स मोक्स लावपो जो त्याचे तुम्ही कंप्लेंट केलेली आहे ऑलरेडी केला एफ आय आर मिळतो की तुमचा प्रोड्यूस आम्ही करता काय त्यांनी धमकी दिल्या तुमचा किती आता दाखवायचा

तो आता सकाळी आता सकाळी पंच येईल सगळी आमचे घर मापता जे आम्ही ओगी असा हा एकच विचारला हा वम असं उल्हास भगत हा वचं विचारला अरे बाबा आम्ही घरात तीनशे मिटर जागा दिली तीन मजी तू तु घर आमी तुका काहीच त्रास करू ना आता तू तुका त्रास करू न तू आता घरात किती केलं असं म्हटला जर तो म्हणू लागलो ना सगळ्यांना घातला तसं तुम्हाला घातला का